आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
शेगाव येथील संत गजानन महाराजयांच्या पालखी दिंडीचं आज 15 जून रोजी परभणी जिल्ह्यात अत्यंत भक्तिमय वातावरणामध्ये आगमन झाले. या दिंडीचं परभणी जिल्ह्याच्या सीमेवर म्हणजेच झिरो फाटा इथं उत्साहात स्वागत करण्यात आलं. ही दिंडी आज श्री क्षेत्र त्रिधारा या ठिकाणी मुक्कामी असणार आहे. या दिंडीमध्ये झेंडेकरी मध्यभागी वीणा आणि पखवाजवादक, मृदंगवादक आणि शेजारी टाळकरी असा वारकऱ्यांचा मेळा दिसून आला. प्रत्येक ठिकाणी या दिंडीचं स्वागत करतानाच महिलांनी अनेक ठिकाणी औक्षण देखील केलं. संत गजानन महाराजांची पालखी उद्या परभणी शहरात दाखल होतीये. या पालखीनिमित्त परभणी शहरामध्ये स्वागताची जय्यत तयारी करण्यात आली असून शहरातील प्रवेश प्रसंगी मोठ्या भक्तिपूर्ण वातावरणामध्ये या पालखीचं स्वागत करण्यात येणार आहे. गेल्या अनेक वर्षापासूनचा वारसा या दिंडीला असल्यामुळं मोठ्या प्रमाणात या दिंडीच्या स्वागतासाठी परभणीकर सज्ज झाले असल्याचं दिसून येतं. जिंतूर येथील शासकीय ग्रामीण रुग्णालयातील महाडायलिसिस केंद्राचं उद्घाटन आज पालकमंत्र्यांच्या हस्ते झालं. यावेळी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर नागेश लखमावार, वैद्यकीय अधिकारी doctor Ravikant Chandge, doctor Sanjeev Kumar Panchal, doctor Dinesh Boralkar आदींसह कर्मचारी व ग्रामस्थांची यावेळी उपस्थिती होती. ग्रामीण भागातील अनेक रुग्णांना डायलिसिस उपचारासाठी शहरात जावं लागत होतं. मात्र आता स्थानिक स्तरावरच ही सुविधा उपलब्ध झाल्यामुळे रुग्णांचा वेळ, पैसा आणि शारीरिक त्रास वाचणार आहे. या केंद्राच्या माध्यमातून गरजू रुग्णांना वेळेवर व दर्जेदार उपचार मिळणार असून आरोग्य क्षेत्रामध्ये ही मोठी एक भर पडली आहे. या उपक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी सहकार्य करणारे सर्व डॉक्टर, अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी आभार मानले आहे.
आज जिंतूर येथे डायलिसिस सेंटरचं उद्घाटन केलेलं आहे. जिल्ह्यातलं हे चौथं डायलिसिस सेंटर आज आपण उघडतोय. आरोग्य सेवेमध्ये आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांची इच्छा आहे की येत्या 2 ते 3 वर्षामध्ये महाराष्ट्रातल्या प्रत्येक 5 किलोमीटरच्या रेडियसमध्ये प्रत्येकाला अत्याधुनिक अशा आरोग्य सुविधा पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि त्याच्याच माध्यमातून हे आपल्या परभणी जिल्ह्यातलं चौथं डायलिसिस सेंटर जिंतूर वासियांसाठी खुलं करून देण्यात आलेलं आहे. कारण नेहमी आपण बघतो, डायलिसिससाठी बाहेरच्या जिल्ह्यांमध्ये जावं लागत होतं आणि त्या पेशंट सोबत त्याचे नातेवाईक वगैरे असा त्रास सगळ्यांना सहन करावा लागत होता. पण आता ही सुविधा जिंतूर वासियांसाठी इथेच उपलब्ध झालेली असल्यामुळे जिंतूरकरांनी ह्या सुविधेचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
Medical, engineering, pharmacy, veterinary, agri व इतर प्रवेशासाठी आता परभणी शहरात काउन्सिलिंग सुविधा उपलब्ध. 2008 पासून हजारो विद्यार्थ्यांना अचूक व परिपूर्ण मार्गदर्शन. नांदेड, छत्रपती संभाजीनगर, पुणे आणि आता परभणीतही सुविधा उपलब्ध. Sunbeam education, MBBS, BDS, BAMS, BHMS, BPTH साठी काउन्सिलिंग व प्रवेशाबाबत इत्यंभूत माहिती दिली जाते. प्रवेश प्रक्रिया मार्गदर्शन व ऑनलाईन ॲप्लिकेशन सेंटर. संपर्क: देशमुख हॉटेल परिसर, व्यंकटेश नगर, कारेगाव रोड, परभणी. मोबाईल 9767571537 आणि 9689969002.
शेतकरी कर्जमाफी, दिव्यांगांना 6,000 रुपये मानधन, शेतीमालाला हमीभाव व पेरणी ते कापणी हा खर्च MREGS अंतर्गत करावा यासह प्रमुख 17 मागण्यांसाठी अमरावती जिल्ह्यातल्या गुरुकुंज मोझरी इथं 8 जूनपासून बेमुदत अन्नत्याग आंदोलन बच्चू कडू यांनी सुरू केलं होतं. याच आंदोलनामध्ये प्रहार जनशक्ती पक्षाचे परभणीचे जिल्हाप्रमुख शिवलिंग बोधने, दीपक खुडे, अशोक मस्के, बालाजी पौळ हे पहिल्या दिवसापासून म्हणजेच 8 जूनपासून बच्चू कडू यांच्यासोबत आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. काल 14 जून रोजी राज्य शासनानं मागण्या मान्य करण्यासंदर्भात दिलेल्या लेखी आश्वासनानंतर उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते बच्चू कडू आणि शिवलिंग बोधने यांना ज्यूस देऊन त्यांचं अन्नत्याग आंदोलन तात्पुरतं स्थगित करण्यात आलंय. 7 दिवसाच्या यशस्वी बेमुदत अन्नत्याग आंदोलनामध्ये सहभागी होऊन शिवलिंग बोधने, दीपक खुडे, अशोक मस्के व बालाजी पौळ यांचं आज परभणी इथं आगमन झालं. परभणीत आगमन झाल्यानंतर खानापूर फाटा इथं त्यांचं फटाक्यांची आतिषबाजी करत जंगी असं स्वागत करण्यात आलंय. परभणी येथील RP हॉस्पिटलमध्ये लवकरच अत्याधुनिक पेट स्कॅन यंत्रणेच्या माध्यमातून वैद्यकीय क्षेत्रामध्ये एक क्रांतिकारी पाऊल टाकले जाणार आहे. मराठवाड्यातील संभाजीनगरनंतर ही सुविधा RP hospital इथं प्रथमच सुरू होती आहे. ही अत्याधुनिक सेवा सर्व रुग्णांसाठी उपलब्ध होणार असून कर्करोग, हृदयरोग आणि मेंदूच्या गंभीर विकाराचं जलद आणि अचूक निदान यामुळे शक्य होणार आहे. याबाबतची माहिती हॉस्पिटलचे प्रमुख आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी दिली आहे. परभणी आणि आसपासच्या वाशिम, बुलढाणा, नांदेड, हिंगोली, लातूर आणि बीड या जिल्ह्यातील रुग्णांसाठी ही सुविधा वरदान ठरणार आहे. त्यामुळे स्थानिक पातळीवरच उच्च प्रतीची वैद्यकीय सेवा उपलब्ध होऊन रुग्णांचा वेळ आणि पैसा तसंच श्रम वाचणार आहे. तर पेट स्कॅनसारखी अत्याधुनिक यंत्रणा RP hospital इथं सुरू होत असल्यामुळं या परिसरातील नागरिकांमधून समाधान व्यक्त करण्यात आले. गेल्या काही दिवसांपासून शहरातील वेगवेगळ्या भागामध्ये आणि ग्रामीण गावखेड्यामध्ये वीज पुरवठा खंडित झाल्यानं नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागतोय. अधिकाऱ्यांनी नागरिकांच्या तक्रारीची दखल घेत प्रश्न सोडवावेत, अन्यथा अधिकाऱ्यांना पाठीशी घालणार नाही असा सज्जड दम आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी दिला आहे. गंगाखेडच्या शासकीय विश्रामगृह इथं आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या अध्यक्षतेखाली महावितरण विभागाची आज बैठक संपन्न झाली.
याप्रसंगी वीज वाटप, भारनियमन, वीज बिल विषयक तक्रारी तसंच नागरिकांच्या विविध अडचणींबाबत चर्चा करण्यात आली. या बैठकीचं औचित्य साधून महावितरणचे अधिकारी व कर्मचाऱ्यांनी भविष्यातील नियोजनासंदर्भात माहिती दिली. तसंच पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर उपाययोजना करणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. या बैठकीला माजी नगरसेवक सत्यपाल साळवे, तुकाराम तांदळे, ॲडव्होकेट कलीम शेख यांच्यासह महावितरणचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
दहावी नंतर आता पुढे काय? आता 12वी समकक्ष ITI प्रवेश घ्या. नितीन लोहट सर यांच्या संकल्पनेतील ISO प्रमाणित व NCVT Delhi मान्यता प्राप्त जिजाऊ औद्योगिक प्रशिक्षण संस्था, पाथरी रोड, परभणी. उपलब्ध trade: electrician, wireman, fitter, basic cosmetology आणि जिओ इन्फॉर्मेटिव्ह असिस्टंट. वैशिष्ट्ये: तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वृंद, आधुनिक इन्फ्रास्ट्रक्चर व उत्तम सुविधा, 100% जॉब प्लेसमेंट व विविध नामांकित कंपनी सोबत करार, शिष्यवृत्तीच्या माध्यमातून फीस परतावा, सुसज्ज संगणक लॅब, अग्निवीर करिता वाढीव 40 गुण, शासकीय जॉब करिता साप्ताहिक परीक्षेचे आयोजन, विद्यार्थ्यांना ये जा करण्यासाठी बसची व्यवस्था. प्रवेशासाठी संपर्क: प्राचार्य ज्ञानेश्वर तरवटे आणि सिद्धेश्वर जाधव. मोबाईल 9511654252 आणि 9404246278.
जिंतूर तालुक्यातील पिंपराळा इथं विजेच्या कडकडाटासह ढगफुटी सदृश पाऊस झालाय. या पावसात एका 47 वर्षीय शेतकऱ्याच्या अंगावर वीज कोसळून तो शेतकरी ठार झाल्याची घटना 14 जून रोजी दुपारी 1:45च्या सुमाराला घडली आहे. शेतात काही कामानिमित्त असलेले शेतकरी माणिक मिरासे हे पावसाचा अंदाज पाहून गावाकडे येत असताना वाटेतच त्यांच्या अंगावर वीज कोसळून ते जागीच ठार झाले. सरपंच शिवाजी चापके यांनी या घटनेसंदर्भात माहिती तहसील कार्यालयाला कळवली असून सदर शेतकऱ्याला गावकऱ्यांनी जिंतूरच्या रुग्णालयात हलविलं, परंतु वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासून त्यांना मयत घोषित केले. नारी शक्ती वंदन अधिनियम अंमलबजावणी लवकरात लवकर करण्यात यावी या मागणीसाठी राष्ट्रवादी महिला काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं 16 जून रोजी होणाऱ्या परिषदेच्या नियोजन समितीची बैठक घेण्यात आली. यावेळी संपूर्ण भारताच्या राष्ट्रवादी महिला काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष यांची उपस्थिती होती. परभणी जिल्ह्यातील ग्रामपंचायतीमध्ये स्वच्छता मोहीम राबवण्याबाबत जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांनी आवाहन केलं होतं. या मोहिमेला जिल्ह्यातील ग्रामपंचायतींनी उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदविल्याचं दिसतं. 15 जून रोजी जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायतीमध्ये स्वच्छता मोहीम राबवण्याबाबत जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांनी आवाहन केलं होतं. या आवाहनाला ग्रामपंचायतींनी प्रतिसाद दिला आहे. ग्रामपंचायतीमधील शाळा, अंगणवाडी, मंदिर परिसर, सार्वजनिक ठिकाणी स्वच्छता करण्यात आली. स्वच्छता मोहिमेसाठी तालुक्यातील गटविकास अधिकारी, विस्तार अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी, गावकरी यांची उपस्थिती होती. तर 15 जून रोजी स्वच्छ भारत मिशनचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी शिवराज केंद्रे यांनी सेलू तालुक्यातल्या बोरकिनी या ग्रामपंचायतीला भेट देऊन स्वच्छताविषयक विविध उपक्रम राबवण्यात आले. यावेळी गटविकास अधिकारी अमित कुमार मुंडे, सरपंच, ग्रामविस्तार अधिकारी, गावकरी यांची उपस्थिती होती.
परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी. प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष 10वी पास, द्वितीय वर्षासाठी 12वी विज्ञान उत्तीर्ण, CET ची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा: Civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, 100% जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी 8087271670 या क्रमांकावरती संपर्क साधावा.
12वी राष्ट्रीय गतका अजिंक्यपद स्पर्धा नुकतीच संपन्न झाली असून या स्पर्धेमध्ये महाराष्ट्राच्या खेळाडूंनी 14 पदकांची कमाई केली आहे. या स्पर्धेच्या पारितोषिक वितरण प्रसंगी निवृत्त न्यायमूर्ती तलवंत सिंग, बीबी रणजित कौर, हरजीत सिंग ग्रेवाल यांच्या हस्ते विजेत्या खेळाडूंना पदकं आणि ट्रॉफी प्रदान करण्यात आल्या. यावेळी हरमनप्रीत सिंग जॉली, डॉक्टर तलविंदरपाल सिंग नलावा आणि सुखचैन सिंग कलसानी यांची प्रमुख उपस्थिती होती. या स्पर्धेत महाराष्ट्राकडून 25 खेळाडूंनी सहभाग नोंदवला. त्यातील 14 खेळाडूंनी कांस्य पदक पटकावून राज्याचं नाव उज्ज्वल केले. त्यांच्या या यशामध्ये गतका असोसिएशन ऑफ महाराष्ट्राचे कोच मास्टर पांडुरंग आंबोरे यांचं मार्गदर्शन मोलाचं ठरलं. शाळांमध्ये विद्यार्थ्यांची उपस्थिती वाढवणं आणि शैक्षणिक गुणवत्ता सुधारण्याच्या दृष्टीनं शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी शाळा प्रवेशोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्याचा निर्णय शासनानं घेतला आहे. या वर्षाच्या शैक्षणिक वर्षाची सुरुवात 16 जूनपासून होणार आहे. त्यानिमित्तानं पहिल्या व दुसऱ्या दिवशी खास स्वागत समारंभाचं आयोजन केलं जाणार आहे. यामध्ये संबंधित क्षेत्रातील लोकप्रतिनिधी, अधिकारी सहभागी होणार असून ते विद्यार्थ्यांचे स्वागत करतील. गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी यावर्षी दत्तक शाळा योजना ही राबवण्यात येणार आहे. जिल्ह्यातील 50पेक्षा जास्त पट असलेल्या शाळा शासकीय अधिकाऱ्यांनी दत्तक घ्यावयाच्या आहेत. या शाळांना वर्ग 1 व वर्ग 2चे अधिकारी वर्षभर भेट देतील. शाळेतील शैक्षणिक गुणवत्ता, भौतिक सुविधा, विद्यार्थ्यांच्या गरजांची माहिती घेऊन त्यावर उपाययोजना करणार असल्याचं प्रसिद्धी पत्रकाद्वारे शिक्षणाधिकारी सुनील पोलास यांनी सांगितलंय. खरीप हंगामातील पेरणी सुरू झाल्यामुळे सध्या शेतकऱ्यांकडून खतं आणि बियाण्यांची मोठ्या प्रमाणात मागणी होतीये. त्यामुळे कृषी केंद्रांवर शेतकऱ्यांची मोठी गर्दी होतीये. याच पार्श्वभूमीवर काही कृषी केंद्र धारकांकडून शेतकऱ्यांची फसवणूक होत असल्याच्या तोंडी व लेखी तक्रारी प्राप्त झाल्यानंतर प्रशासनाकडून तपासणी मोहीम राबवण्यात आली. 14 जून रोजी जिल्हास्तरीय व तालुकास्तरीय भरारी पथकानं पाथरी शहरातील 5 केंद्रांची तपासणी केली. यावेळी काही केंद्रांवर नियमबाह्य बाबी आढळून आल्या आहेत. त्या सर्व संबंधितांना कारणे दाखवा नोटिसा बजावण्यात आल्या असून एकूण 200 बॅग खत विक्रीस बंदी घालण्यात आली असून त्यांची किंमत 6 लाख रुपये इतकी असल्याची माहिती देण्यात आली आहे.
गंगाखेड इथं चिमुकल्या मुलाला ओढणीनं कमरेला बांधून त्याच्यासह एका महिलेनं गोदावरी नदीपात्रात उडी मारून आत्महत्या केल्याची घटना शनिवारी सायंकाळी 5:30च्या सुमाराला गंगाखेड ते परभणी रस्त्यावरील खळीपाटी पूल परिसरात घडली आहे. सायंकाळी 7च्या सुमाराला दोन्ही मृतदेह बाहेर काढण्यात आले आहेत. दुहेरी आत्महत्येच्या घटनेनं संपूर्ण तालुक्यामध्ये खळबळ उडाली असून याबाबत हळहळ व्यक्त केली जाते आहे.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
राष्ट्रजन फाउंडेशन परभणीच्या वतीनं हरियाणा राज्यातल्या कर्नाल इथं आंतरराष्ट्रीय स्तरावरील नाडी परीक्षण वर्कशॉप ट्रेनिंगसाठी प्रशिक्षणासाठी महाराष्ट्रातून आयुर्वेदिक तज्ज्ञ डॉक्टर गोविंद कामटे यांची निवड करण्यात आली होती. त्यांनी हे नाडी प्रशिक्षण वर्कशॉप पूर्णपणे यशस्वी केल्याबद्दल राष्ट्रजन फाउंडेशनच्या वतीनं आज त्यांचा सत्कार करण्यात आला आहे. त्याचबरोबर त्यांना पुढील कामासाठी शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. ताडकळस पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सिरसी खुर्द येथील एक महिला बेपत्ता झाल्याची घटना 14 जून रोजी घडली आहे. याविषयी ताडकळस पोलिसात हरवल्याची नोंद करण्यात आली. सिरसी खुर्द येथील वैष्णवी बादड ही राहत्या घरून शौचात जाते असं सांगून शनिवारी रात्री 9च्या सुमाराला घरातून निघून गेली. नातेवाईकांनी तिचा शोध घेतला, परंतु ती कुठेही मिळून न आल्यानं देवबा बादड यांच्या तक्रारीवरून ताडकळस पोलिसात हरवल्याची नोंद करण्यात आली आहे. सेलू शहरातल्या दोन वेगवेगळ्या ठिकाणावरून एका मुलीसह अन्य एक मुलगा बेपत्ता झाला आहे. या प्रकरणी मुलीच्या आईनं आणि मुलाच्या चुलत भावानं दिलेल्या खबरीवरून मिसिंगचे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. सेलू शहरातल्या 17 वर्षीय मुलगी 10 जून रोजी सायंकाळी 7 वाजता मंदिर परिसरातून निघून गेली. या प्रकरणी मुलीच्या आईनं दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेच्या दिवशी ही मुलगी मंदिर परिसरामध्ये असलेल्या हातगाड्यावर खाद्यपदार्थ खाण्यासाठी आपल्या मैत्रिणीसोबत गेल्या असता मैत्रिणीला घरी जाते असं सांगून अज्ञात व्यक्तीनं अज्ञात कारणासाठी पळवल्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या घटनेचा तपास पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक भाग्यश्री पुरी करत आहेत. तर दुसऱ्या घटनेमध्ये 23 वर्षीय मुलगा 12 जून रोजी सकाळी 10 वाजता राहत्या घरून निघून गेला आहे. या प्रकरणी चुलत भावानं दिलेल्या फिर्यादीवरून रात्री 11 वाजता मिसिंग गुन्हा नोंदवण्यात आला आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणी शहरातील कृषीनगर भागामध्ये राहणारे सेवानिवृत्त शिक्षक प्रकाश रेंगे यांच्या घराचं कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांनी सोन्या चांदीच्या दागिन्यांसह रोख रक्कम पळवली आहे. ही घटना 14 जून रोजी भर दुपारी 2 ते 3च्या दरम्यान घडली असून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. निवृत्त शिक्षक रेंगे व त्यांची पत्नी सकाळी 10:30 वाजता गावाकडे सोयाबीनची पेरणी करण्यासाठी गेले होते. घरी त्यांची मुलगी विद्या रेंगे ही होती. ती देखील दुपारी परीक्षेच्या कामानिमित्त घराला कुलूप लावून बाहेर गेली. याचा फायदा घेत काही अज्ञात चोरट्यांनी घराचं कुलूप तोडून आतमध्ये प्रवेश केला. चोरट्यांनी घरातील बेडरूममध्ये जाऊन लोखंडी कपाटाचं लॉकर तोडून त्यातील 75,000 रुपये रोख व सोन्या चांदीचे दागिने लंपास केले. मुलगी विद्या परीक्षेवरून दुपारी 3:30 वाजता घरी आली असता तिला घराचं कुलूप तुटलेलं दिसलं. तिने आईवडिलांना फोन करून चोरी झाल्याची माहिती दिली. घराची तपासणी केली असता कपाटातील साहित्य चोरून चोरटे घराच्या मागच्या दरवाजानं पळून गेल्याची दिसून आलं. या प्रकरणात अज्ञात चोरट्याच्या विरोधात रेंगे यांच्या फिर्यादीवरून चोरीचा गुन्हा नोंदवण्यात आला आहे.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.